नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महाफीड Mahamitra Ajay Ramdas Thorat. तर आपण करप्याचा संपूर्ण व्हिडिओ बघितला असणार. करप्याचा प्रकार मतलब कोणत्या प्रकारचा करपा आहे, करप्याची सुरुवात कशा पद्धतीने होते आणि करप्यावरती नियोजन कशा पद्धतीने करण्यात येईल, हा संपूर्ण व्हिडिओ आपण बघितला आहे आणि प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांनी तो व्हिडिओ बघितला सुद्धा आहे. तर जे शेतकरी या यूट्यूब चॅनलला नवीन असतील किंवा ज्यांनी हा व्हिडिओ बघितला नसेल आतापर्यंत करप्याचा, त्यासाठी त्याची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आज आपण ज्या विषयावरती चर्चा करणार आहोत, अगदी म्हणजे शेतकऱ्यांकडून असा प्रश्न निर्माण झालेला आहे की साहेब, करपा आल्यानंतर की बा कोणते पानं कापावे आणि कोणते पानं कापू नयेत, त्याविषयी आपण आज डिटेल चर्चा करणार आहोत. तर आपण हा बाग बघू शकता, संपूर्ण महाफीडचं ट्रीटमेंट असलेला प्लॉट आहे. अगदी 6 ते 6.5 महिन्याचा हा प्लॉट झालेला आहे. तर अगदी 15 दिवसामध्ये ते 20 दिवसामध्ये या प्लॉटमध्ये निस्वनला सुरुवात होणार. <clears throat> हे जे पान आहे हे पूर्ण पान करपलेलं आहे. म्हणजे करपा आल्यानंतर तुम्ही बघू शकता की याचे जे पान आहे हे पूर्ण करपून गेलं आहे. त्याला क्लोरोसिस म्हणजे डेड झालेले आहे पान, त्याच्यामध्ये जे सेल्स आहे हे पूर्ण डेड झालेले आहेत. तर असे जे पान आहे तेच पानं आपल्याला करपा आल्यानंतर कापायचे आहेत. ज्या पानामध्ये अगदी 10% जरी जीव असेल, जसं हे पान आपण बघू शकता की या पानामध्ये इथून इथपर्यंत थोड्या प्रमाणात ओलावा आहे, म्हणजे जिवंत आहे पान. तर हे पान जे हे पान सुद्धा आपल्याला करपामध्ये कापायचे, कारण माणसाचं शरीरशास्त्र असो किंवा झाडाचं शरीरशास्त्र असो, तर काय सांगता आपल्याला की जर आपण हे पान कापले तर झाडाला ही जखम होणार आणि ही जखम भरून काढण्यासाठी शरीराचे अँटीबायोटिक्स हे खर्च होणार. पहिलेच तर हा प्लॉट जो आहे हा निस्वनच्या कंडिशनला आलेला प्लॉट आहे, म्हणजे निस्वनसाठी शरीरातील सगळ्यात जास्त कस लागणार आहेत, अँटीबायोटिक्स लागणार आहेत, हार्मोन्स लागणार आहेत. त्यासोबतच जर आपण पानं कापले ज्या पानामध्ये जीव आहे, जसं की हे पान सुद्धा आपण बघू शकतो, या पानामध्ये सुद्धा जीव आहे, असे जर पान आपण कापले तर झाडाला जखम होते आणि ही जखम भरून काढण्यासाठी शरीरातले अँटीबायोटिक्स खर्च होतात. त्यामुळे झाडाची इम्युनिटी पॉवर, रोगप्रतिकार क्षमता ही कमी होते आणि त्यामुळे बुरशी अजून जास्त प्रमाणात जोर करते. तर समोर जे आपण फवारणी व्यवस्थापन या बागाला करणार आहोत ते अशा पद्धतीचं आहे की प्रति 200 लिटर टाकीला नेटिओ 125 ग्रॅम सोबत प्रोलिक्सिए 500 मिली असं जर बागामध्ये निस्वन झालेली आहे, अगदी समजा आपण हा स्प्रे 15 दिवसानंतर घेणार, तर बागामध्ये निस्वन झालेली जर असणार तर त्यामध्ये स्टिकर घेऊ नका. जर निस्वन झालेली नसेल तर बिनधास्त स्टिकर वापरा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, महाफीड पेजला सबस्क्राईब करा. Thank you so much.